हिंदवी न्यूजच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. अनेक पतसंस्था उभारणारे तसेच पतसंस्थांबद्दल अनेकांना मार्गदर्शन करणारे, सहकार क्षेत्रामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे असे राजुरी गावचे श्री भरत घंगाळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर कर्ज व वसुली या विषयांवरती चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सहकार क्षेत्रामध्ये तुमचं नाव आहे, परंतु सहकार क्षेत्र म्हणजे नेमकी काय आहे किंवा ते कशा प्रकारे काम करतं, कोणत्या गोष्टींवरती काम करतं याबद्दल नागरिकांमध्ये काहीच माहिती नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
सहकार क्षेत्रामध्ये अनेक विभाग येतात. पशुसंवर्धनचा विभाग आहे, दूध संस्थांचा विभाग आहे, तसंच पतसंस्था आहेत, नागरी बँका आहेत. आपण फक्त नागरी बँका आणि पतसंस्था याबाबत पतसंस्थेच्या संचालकांना, सभासदांना मार्गदर्शनाचं काम करतो. तसेच कर्जदारांना कर्जाबाबत मार्गदर्शन करतो. या संदर्भात आम्ही एक संग्राम आधार फाऊंडेशन नावाची एक संस्था काढलेली आहे आणि ती संस्था आमच्या माहितीनुसार भारतातील पहिली संस्था आहे का जी पतसंस्थेच्या कर्जदारांच्या, ठेवीदारांच्या केसेस चालवते आणि त्यांना न्यायालयीन पद्धतीने न्याय मिळवून देण्याचं काम करते.
तुमच्या संस्थेकडे आतापर्यंत किती अशी प्रकरणं आलेली आहेत आणि ती तुम्ही मिटवली आहेत?
आत्तापर्यंत आमच्याकडे 200 ते 225 प्रकरणं आली होती. त्यापैकी आम्ही जवळजवळ 173 प्रकरणं मिटवलेली आहेत. बाकीची प्रकरणं चालू आहेत आजही पण. त्याबाबत आम्ही काहींना न्यायालयामार्फत स्टे घेऊन दिले, काहींचे निलाव झाले होते ते थांबवले, काहींचे पतसंस्थेची तडजोड केली, ती प्रकरणं मिटवली. म्हणजे कर्जदाराला कर्जाचे हप्ते भरायचे पण वेळ पाहिजे असतो, तो वेळ मिळवून देण्याचं काम आम्ही केलं.
तुम्ही ज्या संस्थेतनं काम करताय, तुमची जी संस्था आहे ती कर्जदारांना फायदेशीर आहे, परंतु या गोष्टींमुळे जी काही पतसंस्था आहेत त्यांना तोटा होतोय असं तुम्हाला नाही वाटत का?
नाही, आम्ही काय करतो, जे शासनाने व्याजदर ठरवून दिलेले असेल किंवा नियामक मंडळाने वेळोवेळी जे व्याजामध्ये बदल केले असेल किंवा एखाद्या कर्जदारावरती 101 झाल्यानंतर ज्या आदेश 101च्या आदेशामध्ये ज्या पद्धतीने व्याज घ्यायला सांगितले त्या पद्धतीने व्याजदर पतसंस्थेने घ्यावं. त्याच्यामध्ये पतसंस्थेचा कुठल्याही प्रकारचा तोटा होत नाही. या उलट पतसंस्थेने त्या आदेशाचं पालन न केल्यामुळं कर्जदारांचा तोटा होतो त्याबाबत.
अशी एखाद दोन प्रकरणं आम्हाला सांगाल?
नाही, याबाबत माझ्याकडे अनेक प्रकरणं आहेत, पण त्यापैकी मी तुम्हाला एक दोन प्रकरणं सांगायचे म्हटलं तर एका पतसंस्थेमध्ये ठेवीदाराचे स्वतःचेच पैसे होते. त्या ठेवीदाराचे पैसे होते 8.5%ने. त्या पतसंस्थेने त्या कर्जदाराला 15% मॉर्गेज लोन करून दिलं. ही जी प्रक्रिया होती या प्रक्रियेमध्ये काय व्हायचं, ठेवीदाराच्या ठेवीला व्याज कमी असायचं, कर्जदाराला व्याजदर जास्त असायचं आणि ते कर्जाचं व्याज प्रत्येक महिन्याला कंपाऊंडिंग व्हायचं मुद्दलामध्ये. या अशा पद्धतीनं ते होत होत गेलं आणि ते प्रकरण काही कोटीच्या पुढे गेलं. ते प्रकरण आम्ही तडजोडीत लाखात मिटवलं. त्यानंतर दुसरं एक प्रकरण असं होतं का त्या कर्जदाराने 15 लाख रुपये कर्ज काढलं, त्याला वेळेत भरता नाही आलं, त्याच्यावरती 101 झालं, 156 झालं, जप्ती झाली, त्याचा निलाव प्रक्रियेला आलं आणि त्या कर्जदाराने त्या संदर्भात 1 एकर स्वतःची जमीन विकली आणि ते कर्जाचे पैसे घेऊन ते कर्ज मिटवण्यासंदर्भात संस्थेत गेलं. परंतु संस्थेनी जे त्यांचं जे सॉफ्टवेअर होतं त्या सॉफ्टवेअरला जी लेजर अमाऊंट होती ती 37,26,000 रुपये होती आणि पतसंस्था सांगायची का तुम्ही 34 लाख रुपये भरा, कर्जदार म्हणायचा 33 लाख रुपये भरा. याबाबत त्यांना माझं नाव सांगण्यात आलं का तुम्ही अशी अशी व्यक्ती आहे त्यांना भेटा. ते माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर मी संस्थेत गेलो. संस्था ऐकाने कर्जदार एवढे पैसे भरायचे कसे याबाबत बरेच संघर्ष झाला. या संदर्भामध्ये आम्ही जुन्नरचे जे AR आहेत त्यावेळेस सरसमकर म्हणून AR होते, त्यांच्याशी संपर्क साधला. संस्था आम्ही सगळे बरोबर गेलो आणि त्यावेळेस संबंधित ARने सांगितलं की लेजर अमाऊंटपेक्षा तुम्हाला पैसे कमी घेता येणार नाही. तर याबाबत संस्था म्हटले आम्ही 34 लाख रुपये सांगतोय, कर्जदार 33 लाख भरतोय. याबाबत आम्ही स्वतः ज्यावेळेस त्यांच्यासमोर जे आमचं मनोगत मांडलं का साहेब याच्यावरती 101 झालं आणि 101च्या आदेशामध्ये 18/10/2018 पासून 15 लाखावरती दर साल दर शेकडा 13% व्याज आकारणी करायला सांगितली आणि व्याज याच्यातलं बायफर्केशन केलेलं आहे. तर या ज्या कर्जाची जी रक्कम होती ही 37 लाख रुपये होत नाही, 34 लाख पण होत नाही. तर संबंधित वस्तू यांनी संस्थेच्या व्यवस्थापकाने योग्य फिगर द्यावी. तर त्या योग्य फिगर जी होती ते सरसमकरांनी सांगितलं की हा 101चा जो आदेश आहे 101च्या आदेशाप्रमाणे तुम्हाला पैसे घ्यावा लागेल. तर त्या कर्जामध्ये तो 101च्या आदेशाप्रमाणे 11,26,000 रुपये व्याज होत होतं आणि मुद्दल त्याचे 15 लाख रुपये होतं. तर असं सर्वसाधारण सरचार्ज वगैरे सगळे ॲडजस्ट करून ते प्रकरण सर्वसाधारण 27.5 लाखामध्ये मिटलं त्या पिरियडला. पण कर्जदाराला याबाबतची काहीच माहीत नाही ना, नियम काय आहेत, कायदे काय आहेत. तो बिचारा कर्ज काढतो, कर्ज वेळेत न भरल्यामुळे संस्था कारवाई करते. याच्यामध्ये संस्थेचा कुठलाही तोटा नाही झाला, उलट संस्थेची रिकव्हरी झाली आणि ती फाईल क्लोज झाली. म्हणजे 37 लाख आणि 27.5 लाख याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तरी कर्जदारांनी पैसे भरत असताना सॉफ्टवेअरच्या ज्या काही फिगर असतील, कर्जाच्या ज्या काही फिगर असतील, व्याज आकारणी कशी केलेली याची जाणीव करून घेणं गरजेचं आहे.
तुम्ही जे प्रकरण आता सांगितलं त्या प्रकरणातील जो कर्जदार आहे किंवा जी पतसंस्था आहे त्यांचं नाव आम्हाला तुम्ही सांगू शकता का?
नाही, त्या पतसंस्थेचं नाव सांगण्याबद्दल हे नाही, पण काय होतं सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण जर पतसंस्थेची नावाविषयी चर्चा केली तर त्या संस्थेची बदनामी होईल आणि आपल्याला कोणाची बदनामी नाही करायची. सहकार हा विषय फार चांगला आहे, हा सहकार टिकला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचे पण प्रयत्न चालू आहेत. आणि कर्जदाराबाबत जर म्हटलं तर कर्जदार तुमच्याकडे कधी पण मुलाखत द्यायला येऊ शकतो. तुम्ही ज्यावेळेस सांगितलं का आम्हाला तुमच्या काही कर्जदारांच्या मुलाखती घ्यायच्यात तर त्याबाबत आमच्याकडे जवळजवळ आता 176 प्रकरणं होती, त्याच्यापैकी 10-20 लोक तुम्हाला कधी पण मुलाखती द्यायला तयार होते.
तुम्ही जसं म्हटलात की 101 आणि 156 हा नेमकी कायदा आहे की नेमकी ही गोष्ट काय आहे?
म्हणजे कुठल्याही कर्जदाराची थकबाकी झाल्यानंतर सहकार खात्याच्या नियमाप्रमाणे त्याच्यावरती पहिली जी कारवाई होती ती 101ची कारवाई होती. 101ची कारवाई झाल्याशिवाय त्याच्यावरती कुठल्याही प्रकारच्या कारवाई होत नाही.
101 मध्ये कोण कारवाई करू शकतं किंवा कोणाविषयी कारवाई होऊ शकते आणि 156 मध्ये काय होईल?
101ची जी कारवाई आहे ना, 101ची कारवाईची पद्धत अशी असते का ती कारवाई जो आहे ना, AR जो असतो, AR ती कारवाई करतो. म्हणजे संस्था त्यांच्याकडे प्रस्ताव दाखल करते, प्रस्ताव दाखल करून त्याची सुनावणी घेतली जाते. सुनावणी घेतल्याच्या नंतर ते जामीनदार आणि कर्जदार यांच्यावरती 101ची कारवाई केली जाते आणि 101च्या कारवाईमध्ये त्या कर्जदाराला आणि जामीनदाराला पैसे मिळालेत का नाही ह्या कर्जाचे, याबद्दलची फक्त खात्री केली जाते. ही खात्री करून त्या संस्थेला तो दाखला दिला जातो 101चा. मग 101ची कारवाई तुमची झाली. पण कर्जदारांची असा समज आहे किंवा कुठल्याही सभासदा असा समज आहे का पतसंस्थेने नोटीस दिलं तर ते नोटीस ते स्वीकारत नाही, तर ती चुकीची पद्धत आहे. कर्जदाराला आलेलं नोटीस किंवा जामीनदाराला आलेलं नोटीस हे त्यांनी घेतलं पाहिजे, ते नोटीस वाचलं पाहिजे, ज्या कार्यालयाने आपल्याला बोलवले त्या कार्यालयामध्ये आपण गेलं पाहिजे, आपलं म्हणणं मांडलं पाहिजे. तर हे कर्जदार जामीनदार अशा पद्धतीने करत नाही आणि 101च्या आदेशाला 50% रक्कम भरल्याशिवाय चालेल नाही, हे कर्जदाराला माहीत नसतं.
अलीकडे आपण बघतोय की प्रत्येकाला पैसा कमवणं हे खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. कुणी व्यवसाय करतं, कुणी नोकरी करतात. ह्या सर्व गोष्टींसाठी कर्ज कुठून ना कुठून तरी माणूस उचलतोच आहे. परंतु अलीकडे कर्ज भरता भरता जो कर्जदार आहे त्याला जो जामीनदार होतो तो देखील भरडला जातो ह्या सर्व गोष्टींमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता जामीनदाराची भूमिका अशी आहे का एखाद्या कर्जदाराला जामीन राहताना त्यांनी पहिल्यांदा विचार केला पाहिजे का हा कर्ज फेडू शकतो का, यांनी तारण काय ठेवलेलं आहे. आपण काय करतो जनरली एखादी पतसंस्था किंवा बँक तिच्यामध्ये जातो, ते सगळे सह्यांचा तो आपला सगळा बंच आपल्यासमोर ठेवला जातो आणि आपण पटापट एक संबंधामुळे सह्या करतो. असं जामीनदार होताना केलं नाही पाहिजे, कारण हे जे कायदे आहेत ते कायदे असे आहेत का जर समजा कर्जदारांनी कर्ज भरलं नाही तर ते सगळी कर्जाची रक्कम जामीनदारांकडून वसूल करता येऊ शकते. याबाबत वसुली अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा कर्जदाराची जी काय मालमत्ता आहे ती विकावी, त्याबाबत त्याची खाती बंद करावी. पण अलीकडे वसुली अधिकारी तसं न करता ते जामीनदाराची खाती बंद करून टाकतात, जामीनदाराच्या प्रॉपर्टीवरती बोजा चढवतात. याबाबत त्यांनी संबंधित खात्याकडे तक्रार केली पाहिजे का मी ज्याला जामीन झालोय त्याच्याकडे ऑलरेडी तेवढी मालमत्ता आहे, ती मालमत्ता तुम्ही विका, ती नाही विकली तर आमचा रोल आहे पुढचा. पण याबाबत जामीनदार कोणाकडे तक्रार करत नाही, त्यामुळे वसुली अधिकारी त्यांच्या मनमानी पद्धतीनं कारवाई करतात.
ज्यांनी कर्ज घेतलंय किंवा जे अजूनही जे नागरिक अडचणीमध्ये आहेत त्यांना तुमच्या संस्थेबद्दल काय सांगाल?
नाही, जर एखादी व्यक्ती आमच्याकडे जर आली, आमच्याकडे त्यांनी जर मार्गदर्शन मागितलं तर त्याची केस काय आहे तिचा पहिला आम्ही स्टडी करतो, अभ्यास करतो, त्याचं स्टेटमेंट त्याला आणायला सांगतो, त्याच्यावरती कोणकोणत्या कारवाई झालेल्या आहेत त्या कारवाईचे सगळे पेपर मागून घेतो.
ते पेपर मागून घेतल्यानंतर काही पतसंस्था अशा आहेत का कर्जदाराला कागदपत्रच देत नाही. मग संबंधित AR असेल, DDR असेल, म्हणजे ती संस्था कोणत्या कार्यक्षेत्राची आहे, समजा तालुका कार्यक्षेत्राची संस्था असेल तर आम्ही त्याचं ARकडे मागणी करायला सांगतो, जिल्हा कार्यक्षेत्राची असेल तर DDRकडे मागणी करायला सांगतो, राज्य कार्यक्षेत्राची असेल तर अप्पर निबंधकांकडे ती मागणी करायला सांगतो. ते पेपर घेऊन त्या पेपरमध्ये पाहतो नेमकं पतसंस्थेने कर्जाचा व्याजदर काय लावला आहे, कशा पद्धतीने व्याज आकारणी केलेली आहे, नियामक मंडळाचे त्यावेळचे कर्जाचे व्याजदर काय होते, 101 मध्ये काय म्हटलंय, या सगळ्या गोष्टीची पाहणी करून त्याबाबत त्याची केस कशा पद्धतीने सोडवता येईल. समजा आता त्याला पैसे भरायचेत पण त्याला वेळ पाहिजे असतो आणि संस्था त्याला वेळ देत नाही, कारण का त्याला आधीच भरपूर वेळ दिलेला असतो. मग 101 करणं, 156 करणं, त्याचा ताबा घेणं, त्याचा निलाव करणं, ह्या ज्या प्रक्रियेसाठी कर्जदार हा घाबरत असतो का बा आपली कुठं समाजामध्ये बेइज्जती होऊ नये, आपलं कुठं पेपरमध्ये नाव येऊ नये. पण होतं काय परिस्थिती का पैसे नसल्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रिया होतात. माझं याबद्दलचं एक सहकार खात्याला अशी एक हे आहे का विनंती आहे का जर समजा एखादा कर्जदार आहे तो जर थकला असेल, त्याची जर पैसे भरण्याची परिस्थिती आहे पण तो व्यवसायात अडचणीत आला तर त्याला एक पुनर्गठन योजना, पुनर्गठन योजना म्हणजे कसं, विकास सोसायटीला पूर्वी पुनर्गठन योजना लागू असायची, तसं पुनर्गठन योजना म्हणजे त्यांनी जर व्याज भरलं असेल आणि मुद्दल त्याचं बाकी असेल तर त्याला रिन्युअल करून द्यायला काही हरकत नाही. कारण काय होतं, तो नव्याने व्यवसायात उभा राहील. पण अशा पतसंस्था काही करतात, बऱ्याचशा पतसंस्था करत नाही, त्यामुळे कर्जदार हा अनेक वेळा अडचणीत येतो.
तुम्ही जसं म्हटलं तसं की अनेक पतसंस्था करत नाहीत किंवा अनेक पतसंस्था करतात. ज्या पतसंस्थांचा कारभार हा सुरळीतपणे चाललेला आहे किंवा चुकीचा चाललेला आहे, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचं काम तुमची संस्था करते का?
नाही, जर समजा एखाद्या संस्थेने जर आम्हाला बोलवलं का बा तुम्ही आमच्या संचालक मंडळाला मार्गदर्शन करा किंवा आमच्या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करा, तर त्याबाबत आज अशी परिस्थिती का एक 13 जणांचं संचालक मंडळ असतं, कुठं 11 जणांचं असतं, कुठं 17 जणांचं असतं, कुठं 21 जणांचं असतं. त्या संचालकांना कारभार करत असताना एक 4-5 संचालक कारभार करत असतात, बाकीचे संचालक हे फक्त नावाला असतात. होती काय परिस्थिती का त्या संचालकांना अहवाल कसा तयार करायचा, नफा वाटणी कशी तयार करायची, तेरीस ताळेबंद कसं सोडवायचं, याबाबतचं काहीच जाणीव नसते. आणि होतं काय, व्यवस्थापक संस्था चालवतो, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी त्याला हे करत असतो आणि उद्या जर काही त्या संस्थेमध्ये काही फ्रॉड झाला तर होती काय परिस्थिती का त्या संपूर्ण संचालकांवरती गुन्हे दाखल होतात. आणि गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर आपण म्हणतो मी कुठं सही नाही केली, मी काही हे केलं नाही, मी कोणाला शिफारस केली नाही. पण कायदा असा सांगतो, तुमच्यासमोर जर एखादी गोष्ट घडत असेल आणि त्याबाबत जर तुम्ही सहकार खात्याकडे तक्रार केली नाही, याचा अर्थ त्या प्रकरणाला तुमची मूकसंमती आहे आणि ती मूकसंमती असल्यामुळं तुम्ही सुद्धा दोषी आहात. आणि अशा पद्धतीने बऱ्याचशा संस्थेचे संचालक मंडळांवरती गुन्हे दाखल झालेत आणि ते आज रोजी जेलमध्ये आहेत.
तर त्याबाबत माझं असं म्हणणं आहे का संचालकांनी, कर्मचाऱ्यांनी कायद्याचा पहिला अभ्यास केला पाहिजे. आपण करतोय कारण हा समाजाचा पैसा आहे, लोकांच्या ठेवी आहेत, याच्यावरती ते आपल्याकडं ठेवलेले आहेत, तो आपण कशा पद्धतीने वापर केला पाहिजे. कारण काही काही संस्थांमध्ये अशी परिस्थिती का चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी, संचालक यांना वाटतं का आम्ही या संस्थेचे मालक आहोत. ह्या संस्थेचे ते मालक नसतात, या संस्थेचे ते विश्वस्त आहेत. काळजीवाहू जसं असतं त्याप्रमाणे त्यांची ती जबाबदारी आहे. मालक हे खरे सभासद असतात, पण सभासदांना हेच माहीत नाही का आपण या संस्थेचे मालक आहे. आणि संचालक त्या पद्धतीने तसा तो कारभार करतात. आणि मग माझ्या असे बऱ्याचशा संस्थांची मी पाहणी केली, माहिती घेतली, तर कर्जदारांनी मुळं जर संस्था अडचणीत आल्या असतील त्या थोड्या असतील, पण संचालकांमुळे किंवा कर्मचाऱ्यांमुळे किंवा कर्जाचं योग्य वितरण न झाल्यामुळे अनेक संस्था अडचणीत आल्या. याला संचालक मंडळ जबाबदार आहे, याला सभासद जबाबदार नाही.
जे काही थकीत कर्जदार असतील किंवा ज्यांना तुमच्या मदतीची गरज आहे त्यांनी तुमच्या संस्थेशी संपर्क कसा साधावा?
जे थकीत कर्जदार असेल त्यांनी प्रथम आमची संस्था त्यांना काय मदत करणार आहे याबाबतची जी भूमिका पहिली समजावून घेतली पाहिजे. कारण आम्ही जे सहकार्य करणार आहेत, आम्ही कुणालाही कर्ज बुडवायला मदत करत नाही. आम्ही कर्ज कशा पद्धतीनं कर्जदाराला कर्जातून मुक्त होता येईल याबद्दल आम्ही मदत करत असतो. मग त्यासाठी सहकार क्षेत्रात नामांकित जे चांगले वकील आहे का जे सहकार क्षेत्रात काम करतात ते सहकार क्षेत्रातले वकील द्यायचं काम आम्ही करतो. त्यांच्या ज्या पद्धतीनं जी संस्था आहे त्या संस्था जर समजा नफ्यात असेल तर तिला सामोपचार योजनेचा कसा हे करता येईल, फायदा कर्जदाराला देता येईल याबाबतचं आम्ही मार्गदर्शन करतो. आणि त्यांनी जर समजा एखादं लिटिगेशन असेल, समजा एखाद्याचा निलाव झाला आहे, तो निलाव थांबवायचा आहे, त्याला वेळ पाहिजे असेल, एखाद्याची जमीन मॉर्गेज आहे त्याला ती विकायची, मग संस्थेशी संपर्क साधून ती जर तडजोड करून त्याच्यातलं काही क्षेत्र रिलीज करून विकण्यासंदर्भात आम्ही त्यांना मदत करू लागू. याच्यानंतर कसं आहे, योग्य न्यायालयामध्ये योग्य ठिकाणी त्यांच्याबाबत न्याय मागितला जाईल आणि त्यांचे जे काय आहे अडचणी ज्या आहेत, म्हणजे बुवा एखाद्याकडे पैसे यायला उशीर लागतोय, एक 5-6 महिन्याचा कालावधी जाणार आहे आणि कारवाई इतका काळ थांबत नाही, मग तो 5-6 महिन्याचा कालावधी कशा पद्धतीनं कर्जदाराला मिळवून द्यायचा याबाबत आपली संस्था काम करते. आणि ही संस्था दुसऱ्या एका पद्धतीनं एक वेगळं काय मदत करू शकते कर्जदाराला, का समजा जर ते लोन दुसरीकडे टेकवर करायचं आहे, टेकवर करत असताना जर समजा पतसंस्था त्याला ते टेकवरच्या दृष्टिकोनातून मदत करत नसेल तर संबंधित खात्याला विनंती करून संबंधित संस्था कर्ज देते, पण संस्थेने ते टेकवर करण्याच्या दृष्टिकोनातून त्याला मदत करावी आणि त्याची जी कारवाई आहे ती थांबवावी. अशा पद्धतीने अनेक प्रकारचे जो कोणत्या स्टेजला प्रकरण आहे, 101च्या स्टेजला आहे का 156च्या स्टेजला आहे का जिल्हाधिकाऱ्याच्या ताब्याच्या स्टेजला आहे किंवा ऑफसेट प्राईसच्या स्टेजला आहे, ज्या ज्या पद्धतीनं ते ते प्रकरण आहे त्या त्या पद्धतीनं कशी मदत करता येईल त्या पद्धती सगळं प्रकरणाची तपासणी करून संस्था मदत करेल त्याला. आणि याबाबत जर त्यांना संपर्क साधायचं म्हटलं तर आमचा नंबर आहे 996000 6945, म्हणजे 9960006945. या नंबरवरती त्यांनी संपर्क साधला तर आमच्या संस्थेचा कोणी प्रतिनिधी त्यांना काय मदत पाहिजे या पद्धतीची माहिती जाणून घेऊन त्याला मदत केली जाईल.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मनापासून धन्यवाद सर. सहकार क्षेत्रामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे असे भरत घंगाळे आज आपल्यासोबत होते. त्यांच्याकडनं कर्ज वसुली, पतसंस्था यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल आपण चर्चा केली. त्यांच्याकडनं त्यांचं आपण मार्गदर्शन देखील घेतलेलं आहे. जे कोणी थकीत कर्जदार असतील नक्कीच त्यांनी त्यांच्या संस्थेशी संपर्क साधून आपल्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन घ्यावं, ते नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करतील. एवढंच नाही तर आपण आपल्या हिंदवी न्यूजच्या नवीन पुढच्या पॉडकास्टमध्ये ज्या कर्जदारांना त्यांनी मदत केलेली आहे त्यांची देखील मुलाखती घेणार आहोत. यासाठीच आपल्या हिंदवी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.